इंद्रायणी नदीवरील पूल धोकादायक असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांतर्फे घोषित करण्यात आला होता. स्थानिकांमार्फत सुद्धा पाटी लावण्यात आली होती. पूल दुर्घटनेनंतर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून चौघांचा दुर्दैवी मृत्यू, तर एकावन्न जण जखमी. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत जाहीर. नवीन पुलासाठी पैसे मंजूर, मात्र ते वापरले नाहीत. आठ कोटींऐवजी ऐंशी हजारांचा उल्लेख असलेल्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांची स्वाक्षरी. राऊतांचा आरोप, तर अजित पवार आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांवर गुन्हा दाखल करण्याची ही मागणी. सरकार बाधित नागरिकांच्या पाठीशी, मात्र हा प्रश्न येतोच का? जर हा पूल धोकादायक होता तर पूर्ण प्रवेशबंदी का केली नाही आणि लोकांनीही आपल्या उत्साहाला आवर घालायला हवं, राज ठाकरे यांचं ट्विटरच्या माध्यमातून वक्तव्य. हाँगकाँगवरून दिल्लीला येणारं एअर इंडियाचं Boeing seven eight seven Dreamliner विमान पुन्हा हाँगकाँगला रवाना, तांत्रिक बिघाड झाल्याची शंका. पंपावर पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला. मालेगाव येथील कारखाना निवडणुकीच्या प्रचार सभेत अजित पवारांचं वक्तव्य. शाखाध्यक्ष तसंच विभागाध्यक्ष काम करीत नाही तिथे त्वरित पर्याय शोधा, तीस जून पर्यंत अहवाल सादर करा. मनसेच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांना राज ठाकरे यांच्या सूचना. राजकोट किल्ल्यावरील चबुतरा परिसर एका महिन्यातच खचला. मालवणच्या आमदारांना समुद्रात उडी मारून प्रायश्चित्त करावं आणि प्रत्येक ठिकाणी रवींद्र चव्हाण यांचं नाव, संजय राऊत यांची टीका. मुख्यमंत्री राज ठाकरे यांना भेटले असं बोलून गैरसमज पसरवू नका, आशिष शेलारांची प्रतिक्रिया. तर अधिकृत भेटीची जागा शासकीय बंगला, तर गोपनीय बैठका हॉटेलमध्ये होतात, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. सुधाकर बडगुजर यांचा उद्या भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता, मात्र या पक्षप्रवेशाला आमदार सीमा हिरे यांचा विरोध कायम. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.